नमस्कार मित्रांनो, श्री गणेशाय नमः. मित्रांनो, आज आपण आपल्या आंब्या पिकांना तणनाशक मारणार आहेत मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, आपलं औषध टाकले गेलेलं आहे, 60 ml टाकलेलं आहे आपण परपंप. तरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे जे पॅराकॉट म्हणून औषध आहे मित्रांनो, हे जे औषध आहे याचं जो काम करण्याची क्रिया आहे याची, ते हे जे तरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपलं आंब्यांना तणनाशक मारण्याचं काम पण चालू झालेलं आहे. तरी मित्रांनो, हे जे औषधी आहे याच्या बाबतीत आपल्याला आपले इशाऱ्याचे संदीप भाऊ आहेत, संदीप भाऊ राजपूत, त्यांची श्री इंडो इस्रायल टेक्नॉलॉजी नावाने नर्सरी आहे, त्यांनी आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तरी मित्रांनो, हे जे तणनाशक आहे आपलं, याला याची जी क्रिया आहे, पॅराकॉट म्हणून औषध आहे मित्रांनो, हे याची क्रिया वरून आहे. जसं की आपले जे बाकीची अदर तणनाशक असतात त्याची जमिनीच्या खालून मुळापासून घेत ते, म्हणजे आपण जर वरून स्प्रे केलं तर खालून मुळापासून ते ॲक्सेप्ट करते. आणि हे जे तणनाशक आहे हे आपलं जे आहे ते वरून पानांवरून खाली हे करतं, म्हणजे वरून जर मारलं गेलं तरी आपलं गवत जळतं मित्रांनो. फक्त याची काळजी घेण्याचं एकच आहे मित्रांनो, तर जे आपलं पीक आहे त्याच्या पानावर अजिबात पडायला नको. आणि जे आपलं फळबाग आहे, फळबागला मिनिमम आपण 2 फूटचं अंतर सोडूनच स्प्रे करायला पाहिजे मित्रांनो. तरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपलं तणनाशक मारायचं काम पण चालू झालेलं आहे. तरी मित्रांनो, काळजी घेण्याचं परत मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो, तर आपलं जसं लहान बाळ आहे तसं लहान बाळासारखी काळजी घ्यायला पाहिजे पिकांची. जर आपण तशी काळजी घेतली ना तर त्याच्यात आपल्याला रिझल्ट पण मिळतात. पण हलगर्जीपणा अजिबात करायला नको पाहिजे कोणतंही पीक असो मित्रांनो. आणि तुम्ही याला कोणत्याही पिकाला मारू शकतात, पण तरी माझं एकच म्हणणं आहे, मी तुम्हाला नंबर पण देईल आपला संदीप भाऊंचा, इसाड्याचे इसाडेवाले जे नर्सरीवाले आहेत त्यांचा नंबर पण देईल तुम्हाला. आणि ते पण तुम्हाला माहिती डिटेल, तुम्हाला जे आंब्यांचे झाडं लावायचे आहेत त्यांच्याकडे खूप चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे झाडं आहेत. आणि लागवडीपासून तर तुमचं सगळं मार्गदर्शन तेच करतील. आणि त्याच्या पलीकडे तुमचा जो माल आहे, आता ते मुंबईला मोठी ऑफिस हे करतायत एक्सपोर्टसाठी, तर तो आपला माल ते घेऊन एक्सपोर्ट पण करतील मित्रांनो. म्हणजे तुमची लागवडीपासून तर तुमचा माल विकण्यापर्यंत सगळी गाईडलाईन्स त्यांचीच राहील मित्रांनो. आणि हेच सांगू इच्छितो. आणि कोणतेही तुम्ही जर तणनाशक मारणार पण मित्रांनो, तरी तुमचे जे अनुभवी आहेत जे तुमच्या जवळपासचे त्यांना विचारूनच स्प्रे करायचे मित्रांनो. माझं काम एक फक्त तुम्हाला काळजी कसं घेणं आणि कसं करायला पाहिजे हे सांगायचं आहे मित्रांनो. तरी हेच सांगू इच्छितो.
तरी अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि तसेच इंस्टाग्राम, फेसबुकला पण फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद.